मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे नाना पटोलेचा बैलाला भारत माता की, सियावर रामचंद्र की.
लोकसभा निवडणुकीच्या यशानं हुरळून गेलेले काँग्रेसचे नाना पटोले यांनी एका कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतलेत. अशा सरंजामी कृतीचे तीव्र पडसाद उमटलेत. भाजपनं आयतेच मिळालेले हे निमित्त उचलून घेत राज्यात साखळी आंदोलन केलंय. नाशिकला आमदार सीमा हिरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन करून पटोले यांच्या पाठोपाठ कृतीचा निषेध केलाय.
आज तुम्ही नानांच्या विरोधात आंदोलन करताय, काय कारण आहे नेमकं?
महाराष्ट्रात कुठलंही चुकीचं स्टेटमेंट देण्यात अग्रेसर असलेले नाना पटोले हे कायम चर्चेत असतात. आज त्यांनी कार्यकर्त्याकडून चिखलाचे पाय धुवून घेतलेले आहेत आणि मला वाटतं ही अतिशय किळसवाणी आणि सगळ्यांना राग येणारी, संताप येणारी अशी गोष्ट आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातली जनतेने संपूर्ण हा प्रकार पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनात चीड आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून नाना पटोलेंच्या विरोधात जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांच्या विरोधात धिक्कार देत आहोत.
पण एकूणच नाना म्हणतायत की
संपूर्ण महाराष्ट्राने मीडियाचं बघितलेलं आहे की पाय कार्यकर्ते धुत आहेत, नाना बसलेले आहेत पाय धरून आणि ते बघतायत की कार्यकर्ता पाय धुतोय, हसतायत सर्व, तरी पण त्यांनी पाय धुवून घेतलेले. कुठलंही काही कारण छोटंसं झालं तरी नाना पटकन राजीनामा मागत असतात कुणाचाही. मला वाटतं ही कृती त्यांनी समजून घेऊन त्यांनी स्वतःहून राजीनामा.
दरिद्र नारायण जे काही चतुर्थ श्रेणीचे कामगार असतील, कार्यकर्ते असतील, यांची कायम त्यांनी पाद्यपूजा केली, पाय स्वच्छ केले, पाय धुतले स्वतःच्या हाताने. पंतप्रधान असलेला माणूस शेवटच्या समाजातील शेवटच्या स्तरातील लोकांचे पाय धुवून स्वच्छ करतो आणि एक जनतेला मेसेज देतो, देशात आपला सुसंस्कृत देश असल्याचा एक मेसेज जगात देतो. असा पंतप्रधान एकीकडे आणि एका काँग्रेसचा अध्यक्ष एकीकडे. नेहमीच काँग्रेसनी सरंजामशाही करत आलेला आत्तापर्यंत आपण बघितलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काँग्रेसने आत्तापर्यंत, आता जर ते त्यांना एवढा उन्माद आला असेल, काठावर पास झालेले, पास पण नाही झालेले, 13 सीट महाराष्ट्रात आलेले, याचा अर्थ असा नाही की त्यांनी मस्ती करावी आणि आपल्या कार्यकर्त्यांकडून, जो कार्यकर्ता पक्ष उभारणीकरता स्वतःचा जीव धोक्यात घालतो, आंदोलन करतो आणि पक्ष मोठं होण्याकरता प्रयत्न करतो, अशा कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे.
यावेळी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, विक्रांत गांगुर्डे, माधुरी देवांग आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.